भगवद्गीता हा संस्कृत भाषेतील हिंदू धर्मग्रंथ आहे. याला गीता असेही म्हटले जाते. हा महाभारताचा भाग आहे. भगवान श्रीकृष्णांनी महाभारत युद्धाच्या आधी अर्जुनाला दिलेला उपदेश म्हणजेच भगवद्गीता. भगवद्गीतेमध्ये अठरा अध्याय आणि सातशे श्लोक आहेत. भगवद्गीतेमध्ये धर्म, भक्ती, ज्ञान, कर्म आणि राजयोगाद्वारे मोक्षाच्या योगिक आदर्शाचे सादरीकरण करण्यात आले आहे. भगवद्गीतेमध्ये कृष्णाने वास्तवाचे स्वरूप, मुक्तीचा मार्ग आणि कर्तव्याचे महत्त्व यासह विविध विषयांवर स्पष्टीकरण दिले आहे. गीतेमध्ये सांगितले आहे की केवळ शरीरालाच मारता येते, आत्मा अमर आहे. गीतेमध्ये सांगितले आहे की मृत्यूच्या वेळी आत्मा दुसऱ्या शरीरात पुनर्जन्म घेतो. गीतेमध्ये सांगितले आहे की ज्यांनी खऱ्या शिकवणी पूर्णपणे आत्मसात केल्या आहेत त्यांच्यासाठी मोक्ष प्राप्त होतो. भगवद्गीता वाचल्याने कोणते फायदे होतात? भगवान श्रीकृष्णाशी असलेल्या आध्यात्मिक संबंधाची सखोल समज वाढते. भक्ती, प्रेम आणि परमात्म्याशी एक मजबूत बंधन बनते. चला तर मग आता आपण संपूर्ण गीतेच्या अठरा अध्यायांचा सार हा केवळ अठरा वाक्यांमध्ये समजून घेणार आहोत. आपण पूर्ण लक्ष देऊन ऐकाल अशी आपणास विनंती आहे. अध्याय एक, चुकीचा विचार हीच जीवनातील समस्या आहे. अध्याय दोन, योग्य ज्ञान हेच आपल्या सर्व समस्यांचे अंतिम समाधान आहे. अध्याय तीन, निस्वार्थीपणा हाच प्रगती आणि समृद्धीचा एकमेव मार्ग आहे. अध्याय चार, प्रत्येक कृती ही प्रार्थनेची कृती असू शकते. अध्याय पाच, व्यक्तित्वाच्या अहंकाराचा त्याग करा आणि अनंताच्या आनंदाचा आनंद घ्या. अध्याय सहा, दररोज उच्च चेतनेशी कनेक्ट व्हा. अध्याय सात, तुम्ही जे शिकता ते जगा. अध्याय आठ, स्वतःला कधीही सोडू नका. अध्याय नऊ, तुमच्या आशीर्वादांची कदर करा. अध्याय दहा, सर्वत्र देवत्व पहा.
अध्याय अकरावा. सत्य जसे आहे तसे पाहण्यासाठी पुरेसे समर्पण करा. अध्याय बारावा. तुमचे मन उच्च स्थानात ग्रहण करा. अध्याय तेरावा. मायेपासून अलिप्त व्हा आणि परमात्म्याशी संलग्न व्हा. अध्याय चौदावा. तुमच्या दृष्टीशी जुळणारी जीवनशैली जगा. अध्याय पंधरावा. देवत्वाला प्राधान्य द्या. अध्याय सोळावा. चांगले असणे हे स्वतःच एक बक्षीस आहे. अध्याय सतरावा. आनंददायी व अधिकार निवडणे हे शक्तीचे लक्षण आहे. अध्याय अठरावा. जाऊ द्या, देवाशी एकरूप होऊया. ओम तत्सत. कृष्ण वंदे जगद्गुरुम.